नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओरिओ बिस्किट. त्यासाठी इथे आपण ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत, मिल्क पावडर घेतलेली आहे, आपला इथे 2 चमचे घरच्या घरी बनवलेला साजूक तूप घेतलेला आहे आणि 1 वाटी दूध घेतलेला आहे. इथे आपण Modak बनवण्यासाठी मोदकांचा साचा घेतलेला आहे. पहिले तर आपण आता हे जे बिस्किट घेतलेले आहेत ओरिओ बिस्किट ते सर्व खोलून घेऊयात, म्हणजे आपण बिस्किट पॅकेटमधून सर्व काढून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून कोणत्या तुमच्या आवडीच्या बिस्किटचे सुद्धा तुम्ही Modak बनवू शकता, पण इथे आपण ओरिओ बिस्किट घेतलेला आहे कारण ओरिओ बिस्किटची टेस्ट तर एकदम भन्नाट असते आणि त्यामध्ये जी क्रीम असते ती सुद्धा खूप छान असते. तर इथे आपण स्ट्रॉबेरी फ्लेवरचे बिस्किट घेतलेले आहेत. छान असा स्ट्रॉबेरी फ्लेवर आपण घेतलेला आहे बिस्किटांमध्ये, कारण स्ट्रॉबेरी फ्लेवर म्हटल्यावर वास तर खूपच छान येतो आणि टेस्ट तर काय एकदमच भन्नाट असते. तर आता आपण पहिले हे सर्व बिस्किट आहेत ना ते ओपन करून घेऊयात आणि त्यामध्ये जी क्रीम आहे ही आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला क्रीम आहे ना ती मोदकांच्या आत स्टफिंग म्हणजे एकदम मोदकांच्या आत जे आपण सारण भरतो ना तशा प्रकारे ही क्रीम आपल्याला मध्ये ठेवून घ्यायची आहे. त्यासाठी आपण पहिले सर्व बिस्किटची क्रीम काढून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर चॉकलेट फ्लेवरसुद्धा असतो आणि मिल्क फ्लेवरसुद्धा असतो, त्या वेगवेगळ्या फ्लेवरचे सुद्धा तुम्ही बिस्किट घेऊ शकता. ओरिओ किंवा दुसऱ्या प्रकारचे सुद्धा बिस्किट असतात, ऑरेंज फ्लेवर वगैरे ते तसे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. किंवा आपण जे उकडीचे Modak बनवतो ना ते मोदकसुद्धा तुम्ही अशा प्रकारे अशा भांड्यामध्ये म्हणजे मोदकाच्या साच्यामध्ये बनवू शकता. तर इथे आपण आता ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत आणि क्रीम तर आपण काढून घेतलेली आहे, सर्व क्रीम आपण काढून घेतलेली आहे. सर्व बिस्किटची मिळून एवढी आपली क्रीम झालेली आहे आणि हे सर्व बिस्किटसुद्धा झालेले आहेत. तर आता आपण एक एक करून हे सर्व बिस्किट पहिले मोडून घेऊयात, कारण आपल्याला हे मिक्सरमध्ये याची बारीक पावडर करून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला सर्व बिस्किट आहेत ते असे तुकड्यांमध्ये करून घ्यायचे. तिथे आपण सर्व बिस्किटचे तुकडे करून घेतलेले आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पटकन सर्व बिस्किटचे तुकडे घेऊयात आणि सर्व बिस्किटचे तुकडे आहेत ना आपल्याला पूर्णपणे बिस्किटची पावडर करून घ्यायची आहे. तर आता आपण सर्व बिस्किटचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहेत, झाकण लावून घेऊयात आणि आता पटकन आपण मिक्सरमधून बिस्किटची पावडर काढून घेऊया. आपण आता मिक्सरमधून पावडर करून घेतलेली आहे. पहा अशा प्रकारे आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची, एकदम बारीक पावडर करायची, अजिबात त्यामध्ये बिस्किटचा तुकडा राहता कामा नाही. इथे आपण आता ही सर्व पावडर प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. पावडर करताना त्यामध्ये थोडंसुद्धा पाण्याचा थेंब घ्यायचं नाही. इथे मस्तपैकी अशी आपली पातळ पावडर झालेली आहे. यामध्ये आपण आता दूध घेऊन आपल्याला लागेल तेवढंच, म्हणजे गरजेनुसारच आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध घेऊन आपल्याला चांगलं असं जसं आपण चपातीचं पीठ मळतो ना तसं पीठ मळून तयार करून घ्यायचं. असा मस्तपैकी ओरिओ बिस्किटचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. दूध घेताना आपल्याला ते नॉर्मली थंड असेल असंच दूध घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करूनच दूध घ्यायचं आहे, जास्तीचं दूध घ्यायचं नाही. जर दुधाचं प्रमाण जास्त झालं ना तर मग एकदम पातळ असा गोळा होतो बिस्किटचा.
आपल्याला अजिबात गोळा पातळ करून घ्यायचा नाही, जरा जाडसरच ठेवायचा आहे. आणि ह्यामध्ये अजिबात तेल किंवा तूप टाकायच्या भानगडीत पडायचं नाही. मस्तपैकी दुधाने हे पहा आपला इथे मस्तपैकी असा गोळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि बिस्किटला ना ऑलरेडी थोडाफार तेल असतो, त्यामुळे ना गोळा तयार झाल्यानंतर मस्तपैकी असा त्याचा तेल गोळा तयार होतो. इथे आपण आता ही जी क्रीम आहे ती सुद्धा क्रीम छानपैकी अशी आपण ती मेल्ट करून घेऊयात. त्यामध्ये आपण आता दूध पावडर घेणार आहोत. इथे 2 ते 3 चमचा आपण दूध पावडर घेऊयात. म्हणजे क्रीमसोबतच दूध पावडर घेतल्यावर अजून छान असा दुधाचा सुद्धा वास त्यामध्ये मिक्स होतो आणि आपली क्रीमसुद्धा जास्तीची होते. आपल्याला आता मिल्क पावडर न घेऊन क्रीममध्ये ती सुद्धा चांगली मळून घ्यायची आहे. आपण आता पूर्णपणे पातळ होईपर्यंत क्रीम चांगली मळून घेणार आहोत. त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा होईल इतकं दूध घेणार आहोत, म्हणजे थोडासा ओलावा, म्हणजे थोडीशी पातळ अशी आपली क्रीम होईल. दूध पावडर टाकलं म्हणजे मिल्क पावडर त्यामध्ये मिक्स केल्याच्यानंतर ती जरा जाड होते. पहा आपल्या इथे मिल्क पावडरचा सुद्धा आपल्याला गोळा करून घ्यायचा चांगला. अशा प्रकारे आपण मिल्क पावडर आणि क्रीम मिळून चांगला असा गोळा करून घेतलेला आहे. गोळ्याचा सुद्धा खूप छान वास होतो. छान अशी आपली स्ट्रॉबेरी फ्लेवरची क्रीम तयार झालेली आहे. इथे आपण मोदकांचा साचा घेतलेला आहे. इथे मी प्लॅस्टिकमधला साचा घेतलेला आहे. तुमच्याकडे स्टीलचा असेल तर तुम्ही तो स्टीलचा घेतला तरीसुद्धा चालेल. मोदकाच्या साच्याला आपण तूप लावून घेणार आहोत. हे तूप आपण घरी बनवलेलं आहे. आपली रेसिपीसुद्धा ग्रुप आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि तूप लावल्याच्या नंतर ना आपल्याला मोदकाचा जो साचा आहे तो घट्ट बंद करून द्यायचा आहे. इथे आपण आता साचा मस्तपैकी घट्ट बंद करून घेतलेला आहे. आणि हे जे आपण सारण करून घेतलेलं आहे, जो आपण ओरिओ बिस्किटचं मोदकांचा मस्तपैकी असा छान असा पीठ टाईप तयार करून गोळा घेतलेला आहे, तो गोळा त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि एका बोटाच्या सहाय्याने तो पूर्णपणे असा मोदकाच्या साच्याला नीट असं दाबून घ्यायचा आहे. आणि जी आपण क्रीम घेतलेली आहे ती त्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे आत ठेवून घ्यायची, छान अशी स्टफ करून घ्यायची आहे. आणि वरून परत एकदा आपल्याला ओरिओ बिस्किटचं जे आपण चॉकलेट फ्लेवरचं जे छान असं स्टफ केलेलं आहे गोळा तयार, तो सुद्धा वरून असं लावून घ्यायचा आहे. म्हणजे जी आत आपण क्रीम स्टफिंग केलेली आहे क्रीमची, ती कोणालाही दिसणार नाही. आणि आता आपण परत एकदा हा साचा हलक्या हातानेच ओपन करून घेऊयात, म्हणजे आपल्याला Modak तुटणार नाही. पहा तूप लावल्यामुळे तो पटकन आपला साच्यापासून Modak वेगळा झालेला आहे आणि छान अशी आपल्या मोदकाला एक वेगळ्या प्रकारे चमक आलेली आहे तूप लावल्यामुळे. आणि मस्त असा आपला इथे ओरिओ बिस्किटचा Modak तयार आहे. आपण आता बाकीचे मोदकसुद्धा असेच तयार करून घेऊयात. प्रत्येक Modak बनवताना आपल्याला साच्याला तूप लावून घ्यायचं आहे, कारण तूप लावल्यामुळे ना Modak छान असं लगेच सुटतो सुद्धा, साच्यापासून वेगळा होतो आणि मोदकाला चांगली अशी चमक येते. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही जेव्हा आपण क्रीम आहे ना, क्रीममध्ये जेव्हा आपण मिल्क पावडर मिक्स करतो ना, ती नाही केली तरीसुद्धा चालेल, किंवा ह्यामध्ये मोदकामध्ये सुद्धा क्रीमचं प्रमाण जास्त घ्या, म्हणजे आपले मोदकसुद्धा जास्तीचे गोड लागणार नाहीत. आपण इथे काही साखर वगैरे घेतलेली नाही, ओरिओ बिस्किट ऑलरेडी गोड असतात, त्यामुळे आपण इथे ओरिओ बिस्किटचेच मोदक बनवायला घेतलेले आहेत. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक घेतले तरीसुद्धा चालेल. पहा इथे आपला दुसरा मोदकसुद्धा खूप छान असा तयार झालेला आहे. त्याच्या पाकळ्या वगैरे एकदम सुबक अशा झालेल्या आहेत आणि चमक तर अप्रतिमच आहे. आता आपण बाकीचे सर्व मोदक अशा प्रकारे करून घेऊयात. प्रत्येक मोदक बनवताना आपल्याला तूप तर लावून घ्यायचं आहे आणि एका बोटानेच आपल्याला मस्तपैकी असा तो सर्व पिठाचा गोळा आहे तो असा बिस्किटचा गोळा लावून घ्यायचा आहे आपल्या मोदकाच्या साच्याला आणि मस्तपैकी क्रीम भरून परत वरून ते सुद्धा पॅक करून घ्यायचं आहे. म्हणजे क्रीम अजिबात कोणाला समजणार सुद्धा नाही की आपल्या ओरिओ बिस्किटच्या आत आपण क्रीम स्टफ केलेली आहे. खाल्ल्याच्या नंतर एकदम भन्नाट असे मोदक लागतात आणि सुगंध तर एवढा छान सुटलेला असतो, कारण त्यामध्ये आपण स्ट्रॉबेरीची स्टफिंग केलेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची सुद्धा स्टफिंग करू शकता. पहा मस्तपैकी असे आपले इथे सर्व oreo modak तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. एकदम भन्नाट असे हे मोदक होतात. इथे आपले गणपती बाप्पांच्या आवडीचे ओरिओचे मोदक तयार आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.